घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा. हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
कैलासवासी वालचंद्र बापूजी ग्रुप हॉटेल्सतर्फे बाहेरगावी जाणारे मजुरांना चोवीस तास पंधरा दिवसापासून मुक्त भोजन सुरूच. कोरोना विषाणू महामारीमुळे धुळे जिल्ह्यातील दिनांक पंचवीस पाच वीसची आकडेवारीनुसार पहा माहिती. अख्ख्या जगात, भारतात, महाराष्ट्रात कोरोना विषाणू महामारीमुळे हैराण होऊन हजारोंच्या संख्येने नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. त्यातच परप्रांतीय मजदूर यांचे लॉकडाऊनमुळे खाण्यापिण्यापासून सर्वच हाल होत असल्याने सर्व मजदूर जवळजवळ शंभर टक्के आपापल्या गावी परत जात आहेत. त्यातच तीन वेळेचे जेवण मजुरांना आवश्यक असते. अशातच धुळ्यातील कैलासवासी वालचंद्र बापूजी ग्रुप ऑफ हॉटेल्सतर्फे बाहेरगावी जाणारे मजदूर यांना रेसिडेन्सी हॉटेल समोरील वालचंद्र बापूजी हॉटेल राजेंद्र शिंदे पैलवान यांच्या हॉटलीवर चोवीस तास मजुरांसाठी बदाम, काजू, किसमिस असा मसाले भात व लोणचे जेवण पंधरा दिवसापासून चोवीस तास सुरूच आहे. आजपर्यंत पाच ते सहा लाख मजुरांनी जेवणाचा स्वाद या ठिकाणी घेतला आहे. सरकार मान्य म्हणजे मान्य जिल्हाधिकारी यांच्या परवानगीनेच मुक्त भोजन सुरू करण्यात आले आहे. सामाजिक नेते मेघा पाटकर यांनी तीन दिवस याच ठिकाणी मुक्काम करून मजुरांची सेवा करण्याचा प्रयत्न केला. राजू पैलवान शिंदे, शुभम अशोक सूर्यवंशी, शुभम राजेंद्र शिंदे हे सर्व लक्ष देऊन सेवा करीत आहे.
मेघा सामाजिक कार्यकर्ते मेघा पाटकर या तीन दिवस इथे मुक्काम ठोकून होत्या. त्यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या मान्यतेने हे पंधरा दिवसापासून ही सेवा इथं चालू आहे. कैलासवासी वालचंद बापूजी ग्रुप ऑफ हॉटेल्स यांच्याद्वारे ही सेवा जा जाते. आपले पैलवानजी श्री राजेंद्रजी वालचंद शिंदे यांनी ही सेवा सलग चोवीस घंटे निरंतर ही सेवा पंधरा दिवसापासून चालू आहे. लाखोच्या संख्येने आत्तापर्यंत इथं जे जेवण करून गेलेले आहेत लोक.
आणि आपण ही लाईन बघू शकतात. आत्ता तरी संख्या इथं जाणाऱ्यांची कमी झालेली आहे, पण पहिले मागचे दहा पंधरा दिवस रस्त्यापासून लाईन लागायची.
नंबर लगा गया तो बाद में
दररोज हजार पाच दहा हजार लोक, दहा एक हजार लोक इथे जेवण करून जायचे दररोजचे.
पाँच मिनट के खड़े रहो.
आणि रात्रभर ही सेवा चालू असते, दिवस रात्र ही निरंतर सेवा चालू आहे.
नंबर लगा
आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने ही ही सेवा चालू आहे. आणि जर आपण बघितलं तर बासमती तांदूळ वापरलेले आहेत, काजू बदाम आहे, मनुके आहे, बटाटे आहे, त्याच्याबरोबर आचार देतोय आपण.
काजू बादाम, मनुके मनुके.
सगळे एकदम व्यवस्थित स्टँडर्ड मटेरियल वापरले गेलेलं आहे. आतापर्यंत अंदाजाने पाच लाख लोक तरी इथे जेवण करून गेलेले आहेत.
तुमचं नाव?
माझं नाव कैलास पाटील.
कोरोना विषाणू महामारीमुळे अख्खं जग हैराण झाले असता प्रत्येक जिल्ह्याची कोरोना पॉझिटिव्ह आकडेवारी वाढतच आहे. त्यातच धुळे जिल्ह्यातील दिनांक पंचवीस पाच वीसच्या आकडेवारीनुसार माहिती देत आहे. कोरोना पॉझिटिव्ह एकूण एकशे नऊ रुग्ण आहेत. त्यातील डिस्चार्ज झालेले एकूण रुग्ण सत्तावन्न आहेत आणि चौदा रुग्ण मृत्युमुखी झालेले आहेत. हिरे मेडिकल सेवा रुग्णमध्ये अडतीस रुग्ण उपचार घेत आहेत. दोन दिवसापासून हीच आकडेवारी आहे. लॉकडाऊन एकतीस मे पर्यंत आहेच. सकाळपासून ते दोन वाजेपर्यंत बरेच व्यापाऱ्यांसाठी खुले करण्यात आले आहे. तरी सर्व नागरिक यांनी लॉकडाऊनचे पालन करून कोरोना महामारीपासून सावध राहा एवढंच सांगतो आणि येथेच थांबतो. बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.